पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात भूशास्त्र संकुल आणि केगाव येथील एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या Centre for Research and Technology Development यांच्या संयुक्त विद्यमाने सोळा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत रेशीम उत्पादन व अत्याधुनिक तंत्रज्ञान या विषयाशी निगडीत a multi event of innovative technologies for विकसित भारतचं आयोजन करण्यात आल्याची माहिती विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवार यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत केलं. कुलगुरू डॉक्टर महानवार म्हणाले की आंतरराष्ट्रीय कार्यक्रमांमुळे सिल्क सायन्स व टेक्नॉलॉजी याला नवा आयाम मिळणार असून नवसंशोधकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, नव उद्योजकांसाठी हा कार्यक्रम पर्वणी ठरणार आहे. या अंतर्गत सिल्क फायब्रॉइंग या विषयावर आधारित आंतरराष्ट्रीय परिषद, विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा, सिल्क सायन्स या विषयावर मार्गदर्शन, डिस्टा दोन हजार चोवीस या यांत्रिक स्पर्धेचं आयोजन या निमित्तानं केलं जाणार आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विविध कमिटी बनवण्यात आल्या आहेत. या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी विविध देशातून, राज्यातून संशोधक व उद्योजक उपस्थित राहणार आहेत.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.